नागपूर येथे NDFDC नवी दिल्ली यांच्यामार्फत 12 जानेवारी ते 21 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये दिव्य कला मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. त्याकरता दिव्यांग बांधवांना आवाहन करण्यात येत आहे, ज्यांना कलाकुसर किंवा हस्तकला वस्तू बनवता येत असेल किंवा प्रदर्शन व विक्री करण्यास इच्छुक असाल तर महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ समाज कल्याण कार्यालय भंडारा येथे कळवावे. भंडारा जिल्ह्यातील दिव्यांग बांधवाकडून खालील बाबीची आवश्यकता असेल. 1. उत्पादित वस्तूचे नाव व फोटो, उत्पादकाची थोडक्यात माहिती. 2. आधार कार्ड. तिसरे, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो आणि चौथे UDID card. जेवणाची व राहण्याची व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी कृपया संपर्क साधा संजय बावणे यांना, मोबाईल नंबर 9637424746, म्हणजेच मोबाईल नंबर संजय बावणे 9637424746. धन्यवाद.